आजचा विज्ञान दिन आहे खास, चला विज्ञानाचा धरूया ध्यास. आजचा विज्ञान दिन आहे खास, चला विज्ञानाचा धरूया ध्यास. विज्ञानाच्या संगतीने करूया आपल्या भारत देशाचा विकास, आपल्या भारत देशाचा विकास. सर्वांना माझा नमस्कार. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. त्यानिमित्त आपणा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला जातो. भारतीयांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना उपयोगी पडते. विज्ञानामुळे आपले जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने सर्वच क्षेत्रांमध्ये प्रगती केली आहे. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस या दिवशी डॉक्टर सी व्ही रामन यांनी त्यांचा जगप्रसिद्ध निबंध नेचर या विज्ञान मासिकाला पाठवला, म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवसाची राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निवड करण्यात आली. या दिवशी शाळा, महाविद्यालयांमध्ये विज्ञान प्रदर्शन, भाषण, निबंध स्पर्धेचे आयोजन केले जाते. चला, आपण सर्वजण विज्ञानाचा, वैज्ञानिकांचा, वैज्ञानिक ज्ञानाचा सन्मान करूया. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान.